Audio Jungle. Audio Jungle.
एक अत्यंत दुःखद बातमी. आपले मार्केट अध्यक्ष दौला पुढारी व कम्युनिस्ट पक्षाचे लाल बावटा ज्येष्ठ कार्यकर्ते मरहूम दौला बागवान यांचे अकस्मात दुःखद निधन झाले आहे. आज रोजी दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी. तरी या दुःखद बातमी ऐकल्यावर संपूर्ण सत्तर फूट रोड भाजी मार्केट व्यापाऱ्यांमध्ये अत्यंत दुःखाचे वातावरण असून सर्वांना एक धक्का बसल्यासारखे झाले आहे. आज ही दुःखद बातमी ऐकल्यानंतर सर्वांना खूप दुःख झाले असून त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली सर्व भाजी मार्केट व्यापारी यांच्याकडून व Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करीत आहे. Satyavijay News, Mallayya Swami.
जिंदगी तो बेवफा है, एक दिन ठुकराएगी, मौत महबूबा है। मौत महबूबा है, अपने साथ लेकर जाएगी। मर के जीने की अदा जो दुनिया को सिखलाएगा, वो मुकद्दर का सिकंदर, वो मुकद्दर का सिकंदर, जाने मन।
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए। चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए, जहां तुम चले गए।
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.